दिनांक सात सप्टेंबर रोजी म्हणजे गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी पहाटे साडेतीन वाजता आमच्या डायल वन वन टूच्या सिस्टीमवरती एक कॉल आला होता आणि त्याच्यामध्ये सिन्नर फाट्याच्या पुढे एका ट्रक चालकाला त्या ठिकाणी लुटतायत अशा पद्धतीचा तो कॉल होता. त्याच्यावरून आमचे जे त्यावेळेसचे सी आर मोबाईलवरती आणि डायल वन वन टूच्या मोबाईलवरती जे अंमलदार होते त्याच्यामध्ये आमचे चार अंमलदार या ठिकाणी आहेत, बच्चे, गीते, बोडके आणि कोकाटे हे चार अंमलदार आणि सोबत दोन आमच्या महिला अंमलदार देखील त्या ठिकाणी होत्या, गायकवाड आणि सोनवणे. यांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी संबंधित लोकेशनला गेले असता एक पाच इसम त्या ठिकाणी होते, त्याच्यामधल्या दोन महिला आहेत आणि तीन पुरुष होते आणि यांनी एका ट्रक ड्रायव्हरला मारहाण केली होती, कोयत्यानं मारहाण केली होती आणि त्याच्याकडून साधारणपणे पाच हजार रुपये रोख आणि शंभर रुपये त्याच्याकडून फोन पे वरून पण ट्रान्सफर करून घेतले होते. अशा पद्धतीने एकूण सहा हजार रुपयाचा ऐवज त्या ठिकाणी लुटला होता आणि अशा प्रकारे दरोड्याचा हा प्रकार केला होता. मात्र सदर ठिकाणी प्रॉम्प्ट रिस्पॉन्स देऊन आणि विशेषतः डायल वन वन टू या यंत्रणेचा वापर केल्याने आपल्या सदर घटनेतला जो पीडित आहे, उत्तर प्रदेश मधला तो रहिवासी आहे, ट्रक ड्रायव्हर आहे, मात्र तरी त्याला आपण त्या ठिकाणी दिलासा देऊ शकलो. त्या संबंधित दोन महिलांना आपण ताब्यात घेतलेलं आहे, त्यांचे जे तीन साथीदार आहेत ते त्या ठिकाणी पळून गेलेले आहेत, मात्र त्यांचा शोध आम्ही घेत आहोत आणि संबंधित टोळीनं अशाच पद्धतीने संघटितरित्या अजूनही कुठे काही गुन्हे केलेले आहेत काय याचा पुढील तपास सुरू आहे. पुढील तपास त्याचा आमचे एपीआय सूर्यवंशी जे आहे डीबीचे ते त्या ठिकाणी करतायत आणि त्यांच्या माध्यमातून निश्चितच चांगल्या पद्धतीने तपास या पुढे पण होईल. पण ही एक चांगली कामगिरी केल्याबद्दल आमचे जे पण डायल वन वन टूचे अंमलदार जे आहेत त्या दिवशी विशेषतः पूर्ण रात्रभर गणपतीच्या अनुषंगाने ड्युटी केल्यानंतर देखील दुसऱ्या दिवशी सतर्क राहून हा प्रकार उघडकीस आणल्याबद्दल नाशिक रोड पोलीस स्टेशनचे आमचे पी आय सपकाळे साहेब, त्यांची पूर्ण डीबीची टीम आणि विशेषतः हे आमचे चारही अंमलदार ज्यांनी त्या ठिकाणी अतिशय चांगली अशी कामगिरी केली त्याच्याबद्दल त्यांचा आम्ही कौतुक करतो आणि त्यांना बक्षीस देखील देण्यात
सर, हे कोणत्या संघटनेशी निगडीत आहे का कोणत्या पोलीस?
त्याच्या बाबतीत अधिक तपास सुरू आहे. सध्या तरी.